बाळा नांदगावकरांनी ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात रोखठोक भाष्य केलंय. ठाकरे बंधूंची युती या आधीच होणार होती, मात्र तेव्हा युती कुणामुळे फिसकटली यावर देखील बाळा नांदगावकरांनी स्पष्टीकरण दिलंय. तर ठाकरे बंधूंवरून नांदगावकरांनी सत्ताधाऱ्यांवर मोठा आरोप केलेला आहे. दरम्यान यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील पलटवार केलेला आहे. पाहूयात.
तेव्हा 17ला तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं, का बरं नकारलं?
नाही, त्यावेळेला ते खूप उंचावरती होते, आम्ही उंचावर नव्हतो, आम्ही खालीच होतो. समय बडा बलवान होते.
जनतेची इच्छा आहे शिवसेना आणि मनसेने एकत्रित लढावं.
दोन ठाकरे एकत्र येण्याची मुवमेंट जी सुरू झालेली आहे तेव्हापासून तुम्ही मीरा भाईंदर पासून बघितलं तर तेव्हापासून ते सुरू केलेलं आहे. त्याच्या मागचा बोलविता धणी कोण आहे?
काही काही लोकांच्या पोटात दुखणे साहजिक आहे.
ते एकत्र आले, ते एकत्र राहावेत, एकत्र नांदावेत, एकत्र लढावेत, काय करायचं ते करावं.
Zee 24 तासच्या टू द पॉईंट मुलाखतीनंतर पुन्हा एकदा राज्यातलं राजकारण तापलंय. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीवरनं बाळा नांदगावकरांनी टू द पॉईंट मुलाखतीमध्ये रोखठोक भूमिका मांडली आहे. 2017 मध्ये ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होती. दरम्यान ही युती का फिसकटली यावरून बाळा नांदगावकरांनी ठाकरेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. 2017 मध्ये शिवसेना मोठ्या उंचीवर होती, त्यामुळे ठाकरेंनी युतीचा प्रस्ताव नाकारल्याचं बाळा नांदगावकरांनी सांगितलं. दरम्यान नांदगावकरांच्या या विधानानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं सावध भूमिका घेतली आहे.
दुसरा एक युती म्हटले की सगळ्यात दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न येतो की मग मोठा भाऊ छोटा भाऊ कोण? युतीमध्ये एका पक्षाला कोणाला तरी थोडासा एक पाऊल मागे जावंच लागतं. अशा ह्याच्यात मनसेची ते
हो, पण ते चुकीचं काय त्याच्यामध्ये? मी ज्यावेळेला 2017 ज्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो मातोश्रीला महानगरपालिकेचा प्रस्ताव घेऊन, त्यावेळेला मी तेच सांगितलं होतं की आम्ही छोटे भाऊ आहोत, तुम्ही मोठे भाऊ आहात, असं प्रस्ताव घेऊनच मी त्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो.
अच्छा.
त्याच्यामुळे काही विषयच येत नाही. आणि तसं पाहिलं दोन हा
मग तेव्हा का नाकारला होता प्रस्ताव हा त्यांनी? तेव्हा 17ला तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं, का बरं नाकारलं होतं?
नाही, त्यावेळेला ते खूप उंचावरती होते, आम्ही उंचावर नव्हतो, आम्ही खालीच होतो आणि आम्ही खालीच होतो, आमचा काही विषय नाही त्याच्यामुळे. तो गोष्ट आज त्यांना वाटते की नाही आपण दोघे एकत्र आलो तर बरं होईल. कसं आहे, मी तुम्हाला बोललो ना, समय बडा बलवान होते, कालानुरूप काही परिस्थिती बदलत असेल, कदाचित झाली असेल जाणीव त्यांना तशी.
पण ही जाणीव त्यांना आता झाली असं तुम्हाला वाटतं की तेव्हा त्यांना जाणीव नव्हती? कारण मधल्या काळात स्टेटमेंट अशी आली होती की मनसे संपलेला पक्ष आहे वगैरे वगैरे.
हा, ते ठीक आहे ना, मी तुम्हाला तेच म्हणालो ना, निवडणुकीमध्ये काय आहे, निवडणुकीमध्ये काही वेळेला स्टेटमेंट्स येतात, त्या स्टेटमेंट आल्या म्हणजे त्याचं वाईट वाटून घेण्याचं कारण नसतं. ते कधी कधी राजकारणामध्ये त्या स्टेटमेंट करावे पण लागतात. आम्ही करतो कधी कधी त्या स्टेटमेंट, कारण ते स्टेटमेंट केलं म्हणजे आम्ही काय एकमेकांचे दुश्मन झालो असं नाही. आणि महाराष्ट्राची संस्कृती तर फारच वेगळी आहे.
त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया व्यक्त करणं योग्य होणार नाही, परंतु जनतेची इच्छा आहे शिवसेना आणि मनसेने एकत्रित लढावं, त्या इच्छेचा आदर करावा एवढंच मला वाटतं.
एवढेच नव्हे तर ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या मुद्द्यावरून बाळा नांदगावकरांनी सत्ताधाऱ्यांना देखील लक्ष्य केलं. दोन्ही भाऊ एकत्र येत असल्यामुळे मराठी आणि परप्रांतीय असा संघर्ष निर्माण केला जात असल्याचा दावा नांदगावकरांनी केलाय. तर Raj Thackeray ही संभाव्य युती सत्ताधाऱ्यांना खुपत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी नांदगावकरांना प्रत्युत्तर दिलंय.
की आता हे जे सगळं घडलंय हे दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे याच्यात किमान थोडं करेक्शन होऊ शकेल.
हो बरोबर ना, आणि त्याच्यामुळे ते सगळं चालू आहे. चालू कशाला, दोन ठाकरे एकत्र येण्याची मुवमेंट जी सुरू झालेली आहे तेव्हापासून तुम्ही मीरा भाईंदर पासून बघितलं तर तेव्हापासून ते सुरू केलेलं आहे. त्याच्या मागचा बोलविता धणी कोण आहे, की खरंच हे असंच घडते का घडवलं जातंय तेही पाहिलं पाहिजेत. त्याचा विचार पण करण्याची आवश्यकता आहे. आणि मराठी माणसांनी डोळ्यात तेल घालून जागृत राहून कान सताड उघडं ठेवून पाहिलं पाहिजेत आणि स्वतः जागे राहिले पाहिजेत.
बाळा नांदगावकर बोलले मला माहित नाही, पण ठाकरे एकत्रित आले. आता या संदर्भात मला असं वाटतं किती दिवस आपण तेच ते सांगत बसणार आहे. ते एकत्र आले ते एकत्र राहावेत, एकत्र नांदावेत, एकत्र लढावेत, काय करायचं ते करावं.
आदित्य ठाकरेंनी देखील ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे काहींच्या पोटात दुखत असल्याचा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी केलाय.
महाराष्ट्राचं जे मनात आहे ते दिसतंय सगळीकडे आणि साधारणपणे महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर काही काही लोकांच्या पोटात दुखणं हे साहजिक आहे, पण ते ठीक आहे, ते वेगळा विषय आहे. आम्ही जो काही मार्ग निवडलेला आहे तो महाराष्ट्र हिताचा आहे आणि त्याच्यावर आम्ही चालत आहोत.
मागील अनेक महिन्यांपासून Raj Thackeray आणि uddhav thackeray यांची युती होणार अशी चर्चा सुरू आहे. दोन्ही भाऊ एकदा नव्हे तर दोनदा एकत्र आलेत. uddhav thackeray यांनी Raj Thackeray यांच्या समोरच अप्रत्यक्षरित्या युतीची घोषणा करून टाकली, तर दुसरीकडे Raj Thackeray यांनी युतीबाबत थेट बोलणं टाळलं. मात्र दोन्ही पक्षाचे नेते सकारात्मक असल्यामुळे येत्या काही महिन्यात ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.